थंडीमध्ये वाफळलेला भात कोणाला खायला आवडत नाही हो, तर सगळ्यांनाच खायला आवडतो. तर नमस्कार मंडळी, मी शुभांगी, Shubhangi's kattaवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर चला आज बनवूया खिचडी भात, तो पण एकदम साध्या पद्धतीने आणि भरपूर साऱ्या भाज्या घालून. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर इकडे मी टमॅटो, कांदा, बटाटा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता सगळे घेतलेला आहे. लसूण पण सोलून घेतलेला आहे, तो साईडला राहून गेला, तर फोडणीच्या वेळेस तो ताटामध्ये घेऊन टाकू. तर इथे कुकर तापत ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तर ह्या अशा पद्धतीने तेल घालून घेतल्यानंतर ते व्यवस्थित तापू द्यायचं. तापल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहऱ्या घालून घ्यायच्या. त्यानंतर पाव चमचा जिरे पण मी इथे घालून घेते. तर पाहू शकतात तुम्ही, जिरे घालून झाल्यानंतर व्यवस्थित तडतडून दिल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं. तर ह्या अशा पद्धतीने हिरव्या मिरच्या आणि लसूण परतवून घ्यायचा. हिरव्या मिरच्या लसूण व्यवस्थित परतला की त्याची टेस्ट पण खूप छान येते आणि कच्चेपणा कमी होऊन जातो. तर मग इकडे मी कांदा घालून घेते. तर पाहू शकता तुम्ही, भरपूर असा कांदा मी इथे घालून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो इथे मी घालून घेत आहे फोडणीमध्ये. कांदा टोमॅटो घातल्यानंतर व्यवस्थित हे मिश्रण परतवून घ्यायचं. तर या अशा पद्धतीने इकडे मी रेशनचा तांदूळ वापरत आहे या भातासाठी. तुम्ही इंद्रायणी किंवा कोणता पण तांदूळ वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तर माझ्याकडं जो अवेलेबल आहे तो मी वापरते. तर पाहू शकतात, इंद्रायणी तांदळाच्यापेक्षा पण रेशनच्या तांदळाचा खिचडी भात खूप छान येतो. तर तुम्ही नक्की करून पहा. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद पण घालून घेतलेली आहे आणि सगळं शेवट बटाटे धुवून मी इथे घालत आहे. तर या अशा पद्धतीने पुन्हा हे सगळं मिश्रण परतवून घ्यायचं. परतल्यानंतर त्यामध्ये मोठे 2 चमचे इथे मी मीठ घालून घेत आहे. पाहू शकतात तुम्ही, मीठ घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचं या अशा पद्धतीने. मिक्स केल्यानंतर धुतलेले तांदूळ यामध्ये घालून घ्यायचे. सगळे तांदूळ मी इथे एक एक करून घालून घेत आहे. तर पाहू शकतात तुम्ही, तांदूळ घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेले होते त्या 1.5 वाटी, तर त्याच्या डबल पाणी इथे मी घालून घेत आहे भातासाठी. तर मी इथे 3 वाट्या पाणी भातासाठी घालून घेत आहे. तर पाहू शकतात तुम्ही, आधी 1 वाटी घातली, आता लगेच मी दुसरी पण वाटी घालून घेत आहे. तर 3 वाट्या पाणी मी इथे भातासाठी घालून घेत आहे. तर 1.5 वाटी तांदूळ होते, तर त्यासाठी 3 वाट्या मी इथे पाणी घेत आहे. तर पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथे कोथिंबीर पण घालून घेत आहे. कोथिंबीर घालून घेतल्यानंतर मी इथे कुकरचं झाकण लावून घेत आहे. याच्या 3 शिट्ट्या मी आता इथे करून घेणार आहे. तर या अशा पद्धतीने इथे 3 शिट्ट्या करून झालेल्या आहे. तर आता मी इथे चेक करून पाहते, तर अजून कुकर तर खूपच गरम आहे. तर वाफ बघू शकता तुम्ही, मस्त थंडीच्या दिवसात वाफळलेला भात खरंच खूपच छान लागतो खायला. तुम्हाला पण हा भात आवडतो का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या अशा पद्धतीने अजून भरपूर सारी अशी वाफ निघत आहे भातामधून. गरम खिचडी भात तयार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.